भगूर इथं 6 मार्च रोजी सकाळी 11 वाजेला भगूरच्या प्रेरणा बलकवडे यांच्या नेतृत्वाखाली भगूर नगरपालिकेवर गावातील महिला तसंच नागरिकांनी भगूर नगरपालिकेच्या प्रवेशद्वाराच्या समोर कचरा टाकून जाळण्यात आला. तसंच कचऱ्याच्या पाट्या भरून पालिकेत प्रवेश करून ठिय्या आंदोलन करण्यात आलं. त्यानंतर नगरपालिकेच्या कार्यालयात महिला तसंच नागरिकांनी आपल्या हातात कचऱ्याच्या पाट्या घेऊन प्रवेश केला आणि कार्यालयात खाली बसून ठिय्या आंदोलन केलं. भगूर दारणा नदीलगत मंगळवार आठवडे बाजार परिसरात नगरपालिकेचा भगूर गावाचा सगळा कचरा डंप करत असतात, ज्यामुळे तिथं कचऱ्याचं साम्राज्य तयार झालंय. त्यात भर अजून अशी की तो कचरा पेटवून दिला जातो आणि त्यातून अतिशय उग्र तसंच त्रासदायक धुराची चादर संपूर्ण गावामध्ये पसरली जाते. एक आठवड्यापासून उग्र दुर्गंध पसरली आहे. सदर आग जाणून बुजून रात्रीच्या वेळी कचऱ्याला लावली जाते आणि झोपेत असताना नकळत गावातील नागरिकांना तो धुराचा त्रास सहन करावा लागतोय. स्थानिक नागरिकांना रात्रीच्या वेळी कुणी कचरा पेटवला तर प्रशासनाला रात्रीच्या वेळी संपर्क कोणाला करायचा असा गंभीर प्रश्न उभा राहतो.
पुढं खाली करण्यापेक्षा तुम्ही सगळ्यांनी नगरपालिकेत यायचं आणि दारात कचरा टाकायचा. चालेल? माझा पण घरचा कचरा मी रोज घेऊन येणार. तो कचरा जोपर्यंत साफ होत नाही ना.
आता जे कॉन्ट्रॅक्ट दिलंय ज्या ठेकेदार
जागा कमी आहे, जी आपल्याला जी लागते जागा, उघड जागा तीच कमी आहे.
सरासरी किती टन कचरा निघतो आपला गावचा?
2 टन, 2 टन.
2 टन. आपण जे कचऱ्याचं निवारण केंद्र केलं ते किती कॅपॅसिटीचं आहे?
1 टन, 1 टन.
1 टन रोजचं.
पण एक मला सांगा, तो कचरा 2 टन निघतो, त्याच्यातलं तुम्हाला जे काय होतं ते सॉर्ट केल्यानंतर 1 टन निघलं पाहिजे. मग तुमचं ज्या गाड्या आहेत, ज्या गाड्या भरल्या जातात त्या सर्रास कंटाळा करून तुमचा तो कोण आहे कचरावाला, कोण आहे इथं? बोलवा त्याला, बोलवा त्याला इथं.
कॉन्ट्रॅक्टरला बोलवा इकडं.
तसंच नगरपालिकेनं जनतेचा लाखो रुपये खर्च करून फायर ब्रिगेडची गाडी विकत घेतली. 4 किलोमीटरची हद्द भगूर गावाची, परंतु जेव्हा कचऱ्याला आग लागते प्रशासनाला माहिती दिल्यानंतर देखील आग विझवण्याच्या अनुषंगानं तासनतास काही कार्य केलं जात नाही. तर सर्वसामान्य स्थानिक नागरिकांना पडलेला प्रश्न असा आहे की लोकवस्तीमध्ये भगूर नगरपालिका कचरा डंप करू शकते का? जर करू शकत नाही तर हा कचरा त्वरित उचलून घ्यावा आणि त्याची योग्य विल्हेवाट लावावी, तसंच परिसर कचरामुक्त करावा. प्रशासनाकडे जर साधन नसतील तर ते भाडेतत्वावर व इतर स्थानिक स्वराज्य संस्थांकडून घ्यावे, तसंच सदर कार्य करावं. भगूर गावातील सर्व नागरिकांची एकच विनंती आहे की आपण सदर कचऱ्याचा प्रश्न त्वरित मार्गी लावावा आणि जनतेच्या आरोग्यासोबत जो जीवघेणा प्रकार चालला आहे तो त्वरित बंद करावा. हे निवेदन भगूर नगर परिषदेच्या मुख्याधिकारी सुवर्णा दखने, कार्यालयीन अधीक्षक पल्लवी सूर्यवंशी, सिद्धेश मुळे यांना देण्यात आले. निवेदन देतेवेळी प्रेरणा बलकवडे, प्रतिभा पवार, सुमन गवळी, रेवती सोनवणे, शोभा पाटोळे, अनिता लांडगे, दीपक भांगरे, स्नेहल काळे, कमल वाघ, रेखा निर्मळ, संगीता भंडारी, उज्ज्वला गवळी, शिल्पा वराडे, दीपा घोरपडे, मुक्ताबाई काळे, मीना कवडे, सुनीता सरसाने, मीराबाई पगारे, सुनीत एलोरे, मंजुळाबाई बोराडे, सत्यभामा गोसावी, मंदाबाई धात्रक, निकिता कस्तुरे, अर्चना गोसावी, रुक्मिणी कुंडारिया, पुष्पा शितोळे, सकुबाई भालेराव, हिराबाई व्यवहारे, शांताबाई पवार, प्रतिभा सूर्यवंशी, महेश मोरे यांच्यासह विशाल बलकवडे, अक्षय यंदे, संतोष रहाणे, रवी निकम, अमोल मोरे, फरीद मनियार, विशाल भालेराव, विद्या कोते, नितीन काळे, सुमित चव्हाण, विठोबा वाटोळे, प्रतीक खर्डे, महेश मोरे, राजेश कुवर, गौतम भालेराव, अमोल मोरे, कैलास भोर, धीरज जाधव, प्रकाश मोरे यांच्यासह 500 नागरिकांच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, भगूर.